मंडळी, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका केव्हा जाहीर होणार हे अजूनही गुलदस्त्यात आहे. मात्र राजकीय पक्षांनी आतापासूनच विधानसभा निवडणुकांची जोरदार तयारी सुरू केली आहे. निवडणुकीच्या या एकूण रणसंग्रामात अगदी छोट्या मोठ्या पक्षांनीही कंबर कसली असली तरी यंदाची विधानसभा ही महाविकास आघाडी आणि महायुतीतील लढतींनी चांगलीच गाजणार आहे, याची प्रचिती आपल्याला वेळोवेळी येत आहे. लोकसभेच्या वेळी महाविकास आघाडीत मोठी गळती झाली, अनेक नेते कार्यकर्ते पक्ष सोडून गेले. मात्र विधानसभेत जरा आता चित्र उलटं दिसायला लागलं आहे. रोज महायुतीतील महत्त्वाचे चेहरे महाविकास आघाडीच्या वाटेकडे डोळे लावून बसल्याचं चित्र सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात दिसत आहे. अहमदनगर हा लोकसभा मतदारसंघ जसा धक्कादायक निकालानं चर्चेत राहिला, तसाच या मतदारसंघातील कोपरगाव विधानसभा मतदारसंघही चांगलाच चर्चेत राहिला, तोही विधानसभेआधीच. नुकत्याच झालेल्या नाशिक शिक्षक पदवीधर मतदारसंघात अपक्ष उमेदवारी दाखल करत मुख्यमंत्र्यांच्या उमेदवाराला टक्कर देऊन दुसऱ्या क्रमांकावर राहिलेला चर्चेतला चेहरा म्हणजे कोपरगावचे युवा नेते विवेक कोल्हे. हेच भाजपचे विवेक कोल्हे तुतारी फुंकण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चांना आता उधाण आलं आहे. स्वतः विवेक कोल्हे यांनी या चर्चांना हवा दिली आहे, कारण भाजपचे नेते विवेक कोल्हे यांनी शरद पवारांची भेट घेत त्यांच्यासोबत एकत्रित प्रवास केल्याचं दृश्य सध्या माध्यमांमध्ये फिरत आहेत. मात्र विवेक कोल्हे यांची शरद पवारांसोबतची भेट, त्यानंतर त्यांच्या गाडीतून एकत्रित प्रवास आणि या सगळ्या घडामोडीनंतर त्यांची शरद पवारांसोबत जाण्याची दाट शक्यता, हे सगळं इतकं सहज नक्कीच नाहीये. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला कोपरगावच्या राजकारणात सापडतात, तेच आपण आज या रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, राष्ट्रवादीतील सत्तांतरानंतर शरद पवार यांच्याकडे कार्यकर्त्यांचं बळ कमी झालं, मात्र तरीही लोकसभेत आपल्या शैलीत डाव टाकत शरद पवारांनी आपली ताकद दाखवून दिली. त्यात आगामी विधानसभावरून इच्छुकांची संख्या जास्त असल्यामुळे महायुतीची चांगलीच तारांबळ उडाली आहे. अनेक राजकीय नेते उमेदवारीसाठी चाचपणी करत आहेत, याचाच फायदा सध्या शरद पवार उचलताना दिसून येत आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गट सत्ताधारी भाजपला धक्का देण्याच्या तयारीत आहे. पुण्यातील इंदापूरचे भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील हे लवकरच शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे कोल्हापुरातील समरजित घाटगे यांचा पक्षप्रवेश तर निश्चित झाला आहे. याच पार्श्वभूमीवर आता अजून एका पक्षप्रवेशानं भाजपला हादरा बसू शकतो, ते नाव म्हणजे विवेक कोल्हे. खरं तर शरद पवार यांनी विवेक कोल्हे यांना वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बॉडीवर काम करण्याची संधी दिली. त्याच व्ही एस आयच्या बैठकीच्या निमित्तानं शरद पवार आणि विवेक कोल्हे यांची भेट झाली, परंतु या भेटीत राजकीय चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. विवेक कोल्हे हे कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे चिरंजीव आहेत. त्यांच्या पक्षांतराचं गणित अगदी सोपं आहे. ajit pawar महायुतीत असल्यानं कोपरगाव मतदारसंघ कोल्हे कुटुंबियांची राजकीय अडचण झाली आहे, कारण आशुतोष काळे हे कोपरगावमध्ये विद्यमान आमदार असून ते अजित पवारांच्या गटात आहेत. त्यामुळं हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात येणं ही सध्या तरी अशक्य गोष्ट आहे. म्हणूनच विवेक कोल्हे यांनी शरद पवारांसोबत प्रवास केल्यानं कोल्हे तुतारी हाती घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. इतकी वर्ष आशुतोष काळे आणि विवेक कोल्हे हे विधानसभेच्या रिंगणात एकमेकांसमोर आले नसले तरी एकमेकांच्या विरोधात लढत आले आहेत. मात्र एकमेकांचे राजकीय विरोधक असलेले काळे आणि कोल्हे हे दोन्ही प्रमुख नेते सध्या महायुतीसोबत आहेत.
महायुतीकडून विद्यमान आमदारांनाच तिकीट मिळणार असं काळेंनी अनेकदा बोलून दाखवलं. शिवाय कोल्हे कुटुंब आणि आशुतोष काळे यांच्यातील संघर्षही त्यांनी अधोरेखित केला. अशा परिस्थितीत भाजपसाठी काळे कुटुंबही माघार घ्यायला तयार नाही. त्यामुळं माजी आमदार स्नेहलता कोल्हे आणि त्यांचे पुत्र विवेक कोल्हे काय भूमिका घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. परंतु विवेक कोल्हे आणि शरद पवारांच्या भेटीनं सर्वांच्याच भुवया उंचवल्या आहेत. आता कोपरगाव विधानसभेचा इतिहास बघायचा झाल्यास सहकाराचा बालेकिल्ला म्हणून कोपरगाव मतदारसंघ ओळखला जातो. या मतदारसंघात आधीपासूनच काळे आणि कोल्हे यांच्यातील लढत परंपरागत चालत आली आहे. कधी कोल्हे तर कधी काळेंकडे इथली सत्ता असते. म्हणजेच काहीही झालं तरी तिसरी शक्ती उदयास येऊ द्यायची नाही असं जणू या मतदारसंघातील समीकरणच बनलंय. फक्त विधानसभाच नाही तर तालुक्यातील विविध स्तरावर आपलंच वर्चस्व कायम राहावं यासाठी या दोन्ही घराण्यात नेहमीच चुरस सुरू असते. इथलं राजकारण माजी मंत्री शंकरराव कोल्हे आणि माजी खासदार शंकरराव काळे या दोन नेत्यांनीच गाजवलं. शंकरराव कोल्हे हे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते, पक्ष स्थापनेपासून शरद पवारांसोबत होते. पस्तीस वर्ष आमदार राहिलेल्या शंकरराव कोल्हेंनी तीनदा मंत्रिपद भूषवली. दोन हजार चार साली शंकरराव कोल्हे यांनी चिरंजीव बिपिन कोल्हे यांना राष्ट्रवादीच्या तिकिटावर विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी असल्यानं त्यावेळी शंकरराव काळे यांचे पुत्र अशोकराव काळे यांनी काँग्रेसला रामराम ठोकत शिवसेनेकडून निवडणूक लढवली. दोन हजार चार आणि दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत विजय मिळवून अशोक काळे दोन टर्म आमदार राहिले. अशोक काळे यांनी निवृत्ती घेतल्यावर त्यांचे पुत्र आशुतोष काळे यांनी शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवली, पण त्यांचा पराभव झाला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत शंकरराव कोल्हे यांनी आपल्या मुलाऐवजी सुनबाई स्नेहलता कोल्हे यांना उमेदवारी दिली. राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत भाजपच्या तिकिटावर स्नेहलता कोल्हे यांनी निवडणूक लढवली आणि राष्ट्रवादीचे आशुतोष काळे यांचा वीस हजार मतांनी पराभव केला. कोपरगावची जागा शिवसेना भाजपच्या पारंपरिक जागा वाटपात शिवसेनेकडे जाते. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सर्वच पक्ष स्वबळावर लढले तेव्हा शिवसेनेचा हा मतदारसंघ भाजपकडे आला. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत आशुतोष काळे यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली आणि अवघ्या आठशे पंचेचाळीस मतांनी विजय मिळवत भाजपच्या आमदार स्नेहलता कोल्हे यांचा पराभव केला. यंदा याच मतदारसंघातून स्नेहलता कोल्हे यांचे सुपुत्र पहिल्यांदाच निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळं इथं पुन्हा एकदा इतिहासाची पुनरावृत्ती होताना दिसून येऊ शकते. फरक फक्त एवढाच की त्यावेळी काळे घराण्यानं पक्ष बदलला होता. आता विवेक कोल्हे यांच्या राजकीय ताकदीबद्दल बोलायचं झाल्यास विवेक कोल्हे हे कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे व कोल्हे साखर कारखान्याचे अध्यक्ष तसेच साई संस्थांचे विश्वस्त बिपिन कोल्हे यांचे चिरंजीव आहेत. तर माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांचे ते नातू आहेत. शैक्षणिकदृष्ट्या ते सिव्हिल इंजिनियर असले तरी सद्यस्थितीला ते पूर्णपणे राजकारणात सक्रिय आहेत. विवेक कोल्हे यांनी गेल्या वर्षी भाजप नेते राधाकृष्ण विखे पाटलांच्या ताब्यात असलेला गणेश सहकारी साखर कारखाना हा काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांच्या मदतीनं ताब्यात घेतला. त्यानंतर विखे पाटलांच्या तालुक्यातील तीन मोठ्या ग्रामपंचायतींवर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. तसंच यावर्षी नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणूक अपक्ष लढत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले उमेदवार किशोर दराडे यांना त्यांनी जोरदार लढत दिली. महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात अपक्ष उभं राहिल्यानं त्यांच्या कारखान्यावर आणि संबंधित शैक्षणिक संस्थांवर शासनानं धाडी टाकल्या. तेव्हापासून कोल्हे वेगळीच वाट धरणार अशा चर्चा रंगल्या होत्या.
त्याच चर्चांना सत्यात उतरवण्यासाठी सध्या शरद पवार विवेक कोल्हे यांना ताकद देत असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान विवेक कोल्हे हे कोपरगावमधून विधानसभा निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. मात्र कोपरगावचे विद्यमान आमदार आशुतोष काळे यांची उमेदवारी उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी निश्चित केली आहे. त्यामुळे विवेक कोल्हे यांची राजकीय अडचण झाली आहे. किंबहुना विवेक कोल्हे लवकरच शरद पवार गटात प्रवेश करतील आणि तुतारी हाती घेतील अशी चर्चा कोपरगावमध्ये सध्या सुरू आहे. तसं झालं तर कोपरगावमध्ये तुतारी विरुद्ध घड्याळ म्हणजेच राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत पाहावयास मिळेल. ही लढत मात्र अजित पवारांची कस लावणारी ठरेल, कारण शरद पवार हे कोपरगावमधील मोठी ताकद आपल्या बाजूने वळवण्याच्या प्रयत्नात आहेत. तसं झाल्यास कोपरगावची विधानसभा निवडणूकही लक्षवेधी ठरणार, यात काही दुमत नाही. सध्या शरद पवार हे विधानसभेचे मास्टर माइंड ठरताना दिसून येत आहेत. त्यांच्याकडे सुरू झालेली ही इन्कमिंग त्यांना विधानसभेत निर्णायक यश प्राप्त करून देणार का? विवेक कोल्हे यांच्या पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब होणार का? याबद्दल तुमचं मत काय ते आम्हाला कळवायला विसरू नका. तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.